पोरी मला नाही जमायचं बाबा तुझं तुझी.
हा बघा, म्हणा की.
नको, मला नाही येत म्हणायला तुझी.
हा, म्हणा म्हणा, स्टार्ट केले मी. म्हणा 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 की.
नको घे तू. काय म्हणायचं?
गुड मॉर्निंग सगळ्यांना.
गुड मॉर्निंग सगळ्यांना.
तर आता मी चालले ताईला सोडवायला.
तर मी आता चाललोय तर
अहो म्हणा की राम राम, गुड मॉर्निंग सगळ्यांना.
तर <laughs> बघा सांगते.
नाही, घे तू बोल पटपट पटपट आहे.
तर गुड मॉर्निंग सगळ्यांना. आणि आता माझं कॉलेजचं उरकलंय बघा. मी चालले कॉलेजला कारण आज आहे पेपर. तर काल पण झालं बघा, काल इंग्लिशचा आणि इतिहासाचा पेपर झाला. तर इतका सोपा गेला ना, लय भारी गेला. आणि आज मराठी आणि राज्यशास्त्राचा पेपर आहे. आणि उद्या शनिवार, उद्या हिंदी आणि भूगोल. तर कालचा पेपर ना अगदी सोपा गेला, म्हणजे लय मस्त गेला.
सोपा गेला, भारी गेला, अभ्यास केल्यामुळे भारी गेला का सोपी उत्तर सोपी आलती?
<laughs> नाही, अभ्यास सोपे उत्तर म्हणजे आपल्याला आपण जेवढा अभ्यास करू ना तेवढं आपल्याला सोपं वाटतं. हा, मग मी अभ्यास केलता, तुला तर माहितीच आहे का नाही मी अभ्यास केलता?
हा का? हा माहिती आहे, अभ्यास केलता ती, पण कधी केलता ती माहिती नाही.
हा. अयो बघा बरं पप्पा.
तर तिथं काय म्हणते, करत होते का अभ्यास? हा
नाही करते अभ्यास, तिचं ते स्पेशल एका रूम मध्ये बसून अभ्यास करते, कोणाच्या आद्यात नाही मध्यात नाही. तर डबा तयार झालेला आहे आता, शेंग थोडीशी थोडीशी शिजायची राहिली या.
हम्म. माझं आणखी उरकायचं राहिलंय.
हा ए मोठ्या सर माग
कुत्ता आला. आणि आता निघाली बघा, माझं उरकायचं अजून. तर इकडे बघा, रात्री ना आपलं ही वालं रान काकरून घेतलंय बघा. कांकरून का नांगरून?
का करून का
काकरून घेतले. पण मी एक विचारती, ही झाडं आणून ठेवलीत किती दिवस झाले, ते लावायच्या तर कधी
काकरूनच का काय?
एवढे दोन तीन दिवसात
कुठली ही वय? हा
हा
लावायचे तर दोन तीन दिवसात लावायचे आहेत.
लावायचेत का? पाऊस तर काय पड नाही आमच्या इकडे, थोडा सुद्धा पाऊस नाही. तुमच्या इकडे आहे का?
पाऊस तर किती बरं दिवस बंद झालाय.
हा हा म्हण सगळी रानं वाळून गेलेत. खट या रानात आता गहू करायचा होता तर दाजींनी हे केलं, या नांगरून त्याला काकरून घेतलंय, म्हणतात कांदा करू आता, गहू कॅन्सल.
गव्हासाठी खालचं रान आहे ना.
हा खालचं तिकडचं हाय रान, पण बोला तुम्ही माय शंकर पण बोला.
असू दे चला. तर आजचं काय प्लॅनिंग? आज लय पप्पाला काम येतं.
आज काम आहे तर भरपूर.
आताच मम्मीला म्हणत होतं लय काय काय काम येतं. आणि तसंच आज आपला कांदा पण खुरप खुरपून घ्यायचा आहे बघा. आणि
आज बाया यायच्यात कांदा खुरपायला, परत घराला कलर द्यायचाय, बघायचंय, नियोजन चाललंय.
कलर द्यायचा आहे का आपल्या घराला? कलर द्यायचा आहे. तर तुम्ही सांगा कमेंट करून की कोणत्या पद्धतीने म्हणजे कसा कलर द्यावा है ना.
आपल्या घराला कलर द्यायचा जरा विचार चाललेला आहे, तर कोणचा कलर शूट करून तुम्हाला कोणचं वाटतंय, म्हणजे कोणचा बरा वाटतोय ते नक्की कमेंट करून सांगा. आमच्या हिशोबाने काय कुठलाच मनात बस नाही, म्हणजे कळनाच आहे कोणचा द्यावा ते. तुम्ही नक्की कमेंट करून सांगा कोणचा कलर चांगला दिसन ते.
हम्म टाइम झालाय भरपूर, जायचंय कॉलेजला.
बाहेरच्या साईडने द्यायचा आहे, आतनं नाही.
साडेआठ वाजून गेले.
किती वाजता? साडे नऊ वाजता तुला जायचंय.
नऊ वाजता नाही, ती नऊ वाजता इथं गेलं की ती बस निघून जाते.
नाही
अशा तिला कॉलेजमध्ये जाऊन तास दीड तास बसावं लागतं, नंतर तिचं पेपर भरतात.
पण बसचं टायमिंग तीच आहे ना.
हा बसचा टायमिंग तुम्हाला वेळ नाही नंतर सोडवायला, नाहीतर काय इथले तर चार पाच किलोमीटर वरती सोडवायला.
चला बोला तुमचं तुम्ही.
काय बोलू आता आम्ही?
बोलतो बोलताय.
आ?
मम्मीला दे बोलायला, मम्मी बोलते पटपट.
पटपट काय, माझी आई होती दोन चार दिवस, आई पण गेली, लेकरं हे तर सगळी आधीच गेलती. आता स्वीटी जाईन कॉलेजला, राहिली मी एकटीच. कांदा पण खुरपायचा आहे, आपला विचार चाललाय दोन बायका लावून आपलं घ्यावा खुरपून, एकीला दोघी दोघीला तिघी असं. दाजी म्हणतात हाय येणार आहे कोणतरी खुरपायला, तर बघू आलं तर आज मग कांदा खुरपून घ्यायचा. आणि कांद्यात इतकं गवत नाही झालं बरं का, थोडं थोडंच गवत आहे, पण ती खुरपून घ्यावं म्हणलं. कारण आहे ना, जर आता गणपती गौराई आलेत ना, जर पाऊस लागून राहिला, पाऊस पडला तर त्या कांद्यात ती एवढी एवढंसं गवत आहे ना, इतकं इतकं मोठं होईल ना, मग नंतर काढायला लय टाइम लागेल त्याला, लय चार दिवस जाईन. आता जे दोन दिवसात व्हायचं ना, नंतर चार दिवस लागन खुरपायला. त्याच्यामुळे हाय थोडंच गवत तर म्हणलं घ्यावा कांदा खुरपून.
लहान आहे तवरच आपलं घेतलं खुरपून म्हणजे वाहन
हा आज खुरपायचंय बहुतेक, आज दिवसभर काम आहे इथं. सकाळ सकाळ साडेआठ वाजता माझा स्वयंपाक झालेला आहे, चपात्या बनवल्या, भाकरी बनवल्या आणि भाजी पण बनवली. स्वीटीचा डब्बा आता बांधायचा आहे.
त्याला हात दे.
आणि मी फटका देईन, हात नाही द्यायची.
चला हग्गी.
हा इकडं
<laughs> झालं, आला माझ्याकडं, आला माझ्याकडं.
काय होतं?
लय थोडा लाड केला की लय लाडात येतो. आज कुणवार आहे, आज शुक्रवार आहे, आज आठा दिवसा कस काय आपला राडा चालला होता या टायमिंगला. सगळं घर गच्च भरलं होतं, सगळी इकडून तिकडून लेकरं, वहिनी, परत पूजा, प्रियंका, पांडू, सोमा, केशव, कोमल वहिनी, सगळी सगळी पाहुणं रावळं गावातली आमची सगळी, दीर जावा, सासू सासरं, भावकीतली ही सगळी सगळी माणसं होती. तर गच्च भरलं होतं, बसायला पण जागा नव्हती.
पण काय होतं काय होतं
हा सुपारीचा कार्यक्रम काय होतं सगळ्यांना माहिती आहे, गेल्या शुक्रवारी काय होतं ते आपल्या स्वीटीचा सुपारीचा कार्यक्रम होता.
<laughs>
तर बघता बघता आठ दिवस होऊन गेलं.
मग
काय बारावी आता पटापटा संपून पाच सहा महिन्यात. हा
हम्म.
बारावी संपले मग काय झालं?
मग बारावी झाल्यावर लग्न करायचं म्हणल्यावरती हा
लग्न लगेच लग्न लगेच लगेच नाही करायचं, लग्न नाही लगेच करायचं, दोन तीन वर्ष नाही करायचं, जमून ठेवलंय.
दोन तीन वर्ष.
लग्न नाही काय, चार पाच वर्ष, चार पाच वर्ष.
हा जमून ठेवलंय, हा
<laughs>
जमून ठेवलंय फक्त.
अं, तर उरका डबा बांध की माझा.
बघ काय केलंय मम्मीने.
हं. काय केलं? गवाळीची शेंग मला लय आवडते.
हा टाकायचं
गाडी चालू तरी की
घेतलं घेतलं का?
काय झालं?
गाडी चालू तरी की गाडी चालू करते.
नट ढिलं झालं इथलं. चला,
तर चला आता फायनली उरकलं आणि मी निघाली आता कॉलेजला. तर सर्वांनी मला ऑल the best करा. <laughs> आ?
all the best, all the best.
आताच होय.
All the best.
बरं चला बाय.
आजचा पण पेपर तुला एकदम सोपा जावा.
हो
जाऊ का? हा साईडला हा
चालतंय, Bye bye.
बाय.
Phone कर तिकडे कामाला यायला सकाळी.
हा बाय बाय.
तर बघा आता मी आले घरी आणि घरी आल्या मी बघते तर ही बघा आपल्या घराला ना कलर दिलाय बघा असा. आणि आज तसंच मम्मीने सांगितलेलं बघा तुम्हाला सकाळी की आज खुरपण पण होतं, तर निम्म अर्ध खुरपून झालेलं आहे. आणि मम्मीने मला सांगितलं की उन्हात खुरपत होती आणि पूर्ण नाही झालं ना, हो बार झाला.
कलर द्यायचं पण पूर्ण नाही झाला अजून, चालूच आहे. डबल हात द्यायचा अजून, नंतर मग त्याच्यात दुसरा कलर भरायचा आहे.
इकडं मम्मीचं चालू आहे बघा भांडी. आणि बघा कसं वाटतंय कलर नक्की सांगा कमेंट करून. याच्यानं आणखी द्यायचं आहे बरं का. हे बघा असा कलर दिलाय. आणि सध्या काम चालू आहे बघा, मागं पप्पा हे कलर देतात. आणि आज पेपर होता तुम्हाला तर माहितीच आहे, तर गेला चांगला. होय मम्मा, गेला म्हणलं चांगला पेपर.
हा चांगलं गेला.
हा
वा उत्तर पाठ केलेली सगळी आलती का दुसरी चालते?
<laughs> दुसरी चालती लिहिली की मनाने ठोकली काय बी.
लिहिली का नाही लिहिली? होय.
असू द्या, मम्मीचं चालू आहे काम. आणि आज ना मी टाकले बघा बटाटे उकडायला, कारण आज बनवणार आहे बटाटा वड आणि वरण भात. तर आणि म्हणलं व्हिडिओ दा करून दाखव तुम्हाला बटाटे वड्याचा. पण विषय काय झाला माहिती का, आपली जी डीपी आहे का नाही डीपी, ती जळाला आहे बघा. आणि म्हणजे आता डीपी जळाला म्हणजे काय लाईट तर नाहीच आहे, तर मोबाईलमध्ये पण चार्जिंग काय राहणार नाही. आणि डीपी उतरून न्यायला आहे, मग कधी येतोय कधी नाही काय माहिती. गेल्या वेळेस जेव्हा बिघडलेला तेव्हा दोन तीन दिवस झाले लागलेलं है ना मामा, दोन तीन दिवस लागलेलं. आणि आता पण बिघडलाय. तर चला मग बघतो बाकीचं काम. Bye bye.